आज आपण या व्हिडिओमध्ये PMJDY म्हणजेच प्रधानमंत्री जनधन योजनेच्या खातेदारांसाठी एक चांगली व दिलासादायक बातमी देणार आहोत. जसे की आज आपण या व्हिडिओमध्ये एक अशा सुविधेविषयी माहिती जाणून घेऊया ज्याच्या मदतीने तुम्ही बँक खात्यात पैसे नसताना देखील अडीअडचणीच्या आणि संकटाच्या काळात पैसे काढू शकता. याबद्दलची संपूर्ण व सविस्तरपणे माहिती पाहण्याकरिता हा महत्त्वाचा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, प्रधानमंत्री जनधन योजनेच्या माध्यमातून देशातील सर्वसामान्य आणि ग्रामीण भागातील लोकांचे शून्य शिल्लक खाते म्हणजेच झिरो बॅलन्स अकाउंट बँका, टपाल कार्यालय आणि राष्ट्रीयकृत बँकांमध्ये उघडले जाते. केंद्र सरकारच्या प्रधानमंत्री जनधन योजनेअंतर्गत उघडण्यात आलेल्या बँक खात्यामधून सरकार लाभार्थ्यांना म्हणजेच खातेदारांना अनेक सुविधा दिल्या जातात. सरकारने आपल्या आर्थिक हिताच्या बऱ्याच योजना लागू केल्या आहेत. विविध बँकांच्या माध्यमातून आपण अशा योजनांचा लाभ घेऊ शकतो, परंतु अनेकदा बऱ्याच लोकांना विविध सरकारी योजनांची पुरेशी माहिती नसते. त्यामुळे योजनांचे फायदे काय आहेत, त्यासाठी नियम व अटी काय आहेत, त्या सरकारी योजनांचा लाभ कशा प्रकारे घ्यायचा इत्यादी संबंधीची काही माहिती नसते. त्यामुळे बऱ्याचदा सरकारकडून विविध हिताच्या योजना राबवल्या गेल्या असतानाही आपणास त्या योजनांचा फायदा मिळत नाही. जर का तुम्ही जनधन खातेधारक असाल तर ही माहिती तुमच्यासाठी कामाची आहे. प्रधानमंत्री जनधन बँक खात्यात अनेक सुविधा मिळतात. यामध्ये अपघात विमा, ओव्हरड्राफ्ट सुविधा, चेकबुक सह इतर अनेक फायदे मिळतात. PMJDY म्हणजेच प्रधानमंत्री जनधन योजनेमध्ये कसे मिळतात 10,000 रुपये? PM Jan Dhan योजनेअंतर्गत म्हणजेच प्रधानमंत्री जनधन योजनेअंतर्गत तुमच्या बँक खात्यात बॅलन्स नसेल तरी, म्हणजे तुमच्या बँक खात्यात 1 रुपया नसेल तरी 10,000 रुपयापर्यंतच्या ओव्हरड्राफ्टची सुविधा दिली जाते. ही ओडी सुविधा अल्प मुदतीच्या कर्जासारखी असते. पूर्वी या सुविधेअंतर्गत फक्त 5,000 रुपये दिले जात होते, मात्र आता केंद्र सरकारने ही रक्कम 10,000 रुपयांपर्यंत वाढवली आहे. कुणा कुणाला मिळतो या सुविधेचा लाभ? ज्या लोकांचे जनधन बँक खाते 6 महिने जुने आहे आणि ते जनधन खाते योग्य प्रकारे मेंटेन केलेले आहे, म्हणजे त्या खात्यात बँकिंग व्यवहार चालू आहे व तसेच या 10,000 रुपयांच्या ओडी सुविधेचा लाभ घेण्यासाठी म्हणजेच ओव्हरड्राफ्ट सुविधेचा लाभ घेण्यासाठी कमाल वयोमर्यादा म्हणजे जास्तीत जास्त वय 65 वर्ष असले पाहिजे. विशेष म्हणजे ज्यांनी ज्यांनी आपले जनधन बँक खाते आधार कार्डशी लिंक केले आहेत त्यांनाच या सुविधांचा लाभ मिळणार आहे. या ओव्हरड्राफ्ट सुविधेचा लाभ घेण्यासाठी आणि अधिकच्या माहितीसाठी तुम्ही तुमच्या बँकेशी संपर्क साधू शकता. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे अगदी मनापासून आभार. खूप खूप धन्यवाद. जय महाराष्ट्र.